वटसावित्री विशेष वटपौर्णिमेची आरती. आरती वडराजा दयावंत यमदुजा, सत्यवंत ही सावित्री भावे करून मी मी पूजा. आरती वडराजा. अश्वपती पुसता झाला, नारद सांगती तयाला, अल्प आयुष्य सत्यवान सावित्रीने का प्रणीला. आणखी वरवरी बाये मनी निश्चय जो केला. आरती वडराजा. ज्येष्ठ मासी त्रयोदशी करती पूजेन वडाशी, त्रिरात्र व्रत करुनिया जिंकी तू सत्यवानाशी. आरती वडराजा. स्वर्गवारी जाऊनिया अंगणी खांब कचळीला, धर्मराजा उचकला हत्या घालून जीवाला. यशरगे पतिव्रते पती नेई ग आपुला. आरती वडराजा. जाऊनिया यमापाशी मागतेस आपुला पती, चारी वर देऊनिया दयावंता द्यावा पती. आरती वडराजा. पतिव्रते तुझी कीर्ती ऐकुनिया ज्या नारी, तुझे व्रत आचरती तुझी भावने पावती. आरती वडराजा. पतिव्रते तुझी स्तुती त्रिभुवनी ज्या करती, स्वर्गी पुष्पवृष्टी करुनिया आणल्यास आपला पती. अभय देऊनिया पतिव्रते तारी तयासी. आरती वडराजा. दयावंत ही यमदुजा सत्यवान ही सावित्री, भावे करुनी मी पूजा. आरती वडराजा.